नमस्कार, मी संहिता देव देशमुख आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे आर्ट डिझाईन्स फ्रॉम ठाणे. तर आपली ग्राहक पेठ पहिल्यांदा CKP हॉलमध्ये मालुसरे दादांनी भरवली आहे. 14 तारखेला संक्रांतीच्या पहिल्या दिवशीपासून चालू झाली आहे, 19 तारखेपर्यंत म्हणजे रविवारपर्यंत आहे. CKP hall, Kharkar Aali, next to NKT college. वेळ सकाळी 11 ते रात्री 9. तर माझा स्टॉल नंबर आहे B15. माझ्या स्टॉलवर तुम्हाला भरपूर साड्यांची व्हरायटी बघायला मिळेल. कलकत्ता साडी आहेत, टिशू साडीज आहेत, लिनन साडी आहे. कलकत्ता साडीमध्ये कतान सिल्कवरती कांता वर्क केलेलं आहे. तसंच टिशूमध्ये प्युअरमध्ये आहे, जॉर्जेट पार्टीवेअर साडी आहे, कोटा साडी आहेत विथ मशीन एम्ब्रॉयडरी, प्युअर मटका सिल्क साडीसुद्धा आहेत, हँडब्लॉक प्रिंटेड कॉटन साडीज आहेत, मल कॉटन, प्युअर अजरक साडी आहेत. अजरकमध्ये पण माझ्याकडे तुम्हाला आता लेटेस्ट जी फॅशन आहे, काय म्हणतात त्याला, कॉटन सिल्कमध्ये पण आहेत आणि कॉटन अजरकमध्ये आहेत, प्लस हँडब्लॉक प्रिंटेड आहेत, व्हेजिटेबल डाईज आहेत, वनस्पती डाईंगमध्ये आहेत, अजरकमध्ये मोडाल सिल्क पण आहेत. तुम्हाला भरपूर अजरकची व्हरायटी बघायला मिळेल. तसेच खादी कॉटन हँड एम्ब्रॉयडरी टॉपसुद्धा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्मॉल टू 5XL असे सायझेस बघायला मिळतील. तसंच वन पीस ड्रेसेस आहेत इंडिगोमध्ये with two side pockets, top bottom dupatta set आहेत, वन पीस आहेत, फंक्शनल वेअर आहेत, पार्टी वेअर आहेत, कॅज्युअल वेअर, पिकनिक वेअर पण आहेत, कॉर्ड्स आहेत जसं मी वेअर केलं आहे. तर नक्की या, माझ्याच नाही सगळ्यांच्या स्टॉलवरती भरभरून खरेदी करायला या. Thank you.
Wait 30 second.
नाव घ्या, नाव.
स्टॉल
एवढी प्रसिद्धी मिळते.
Imitation jewellery, Shyam's imitation jewellery, आपलं काय A15 stall number, CKP hall, Kharkar. माझं इमिटेशन ज्वेलरी हैदराबादी. आणखीन काय बोलायचं? हां, 19, 14 ते 19 तारखेपर्यंत आहे. माझ्या स्टॉलला येऊन तुम्ही भेट द्या. शर्मिला चंद्रकांत धुमाळ, stall number A15. माझं इमिटेशन ज्वेलरी 14 ते 15, ए 15, सॉरी, 14 ते 19, CKP hall, Kharkar, second फ्लोअरवर. इमिटेशन ज्वेलरी हैदराबादी आहे.
आत्ताच प्रदर्शनाला भेट दिली. खूप चांगले चांगले स्टॉल्स आहेत आणि सगळ्यांनी अवश्य भेट द्यावी. प्रदर्शन खूप छान आहे.
मॅडम, परफ्यूम आहे, परफ्यूम आहे, EDP perfume आहे. आपण असं स्मेल करू शकतो.
नमस्ते, माझं नाव मयूर. आपल्या कंपनीचं नाव आहे सिग्मा स्टाईल परफ्युम्स. आपण बेसिकली ठाणेकरच आहोत. मॅन्युफॅक्चरर, परफ्युम्स बनवतो. आपले परफ्यूम स्टार्ट होतात 99पासून. 10 mlची बॉटल, ही अशी साईजची बॉटल येते 99ची. त्याच्यानंतर 30 ml येते आपली 329मध्ये आणि 50 ml येते 499मध्ये. हे त्याचे पॅकेजिंग आहेत. आणि आपल्याकडे बेस्ट सेलर पॅक आहे, जो 16 स्टेटमध्ये आपण आतापर्यंत फिरलो आहे. त्याच्यामध्ये जे आपले सगळ्यात आपल्या ॲमेझॉन अकाउंटवरनं आणि आपल्या वेबसाईटवर जे सगळ्यात जास्त जातात, त्याचा हा गिफ्ट पॅक आहे. हा फॅमिली पॅक पण बोलू शकतो आणि गिफ्ट पॅक पण बोलू शकतो. कोणा गिफ्टिंगला किंवा फॅमिलीमध्ये सगळ्यांना यूज करायचं आहे, तर एज वाईज प्रत्येकजण आपापला चॉईसनुसार परफ्यूम यूज करू शकतो. आणि हा सिलेक्टिव्ह परफ्युम्स आहे, म्हणजे माझे 25 परफ्यूम आहेत, त्याच्यातून हे पाच सगळ्यात त्याच्यामधून बेस्ट निघालेले परफ्युम्स आहेत. हा तुम्ही इझिली यूज करू शकतात आणि एक्सपिरियन्स करू शकतात. तर याच्यामध्ये खासियत काय आपल्या परफ्यूममध्ये, तर प्लॅनेट बेस्ड परफ्यूम आहे. तर तुम्ही बघाल, प्लॅनेट बेस्ड परफ्युम्स म्हणजे काय, तर अर्थमध्ये तुम्हाला सगळे प्लॅनेटचे नाव आहेत. तर अर्थमध्ये तुम्हाला मातीचा वास येईल, असं तुम्ही स्मेल करून बघू शकतात आपल्या स्टॉलवर आलं की.
तर असं प्रत्येकाचं आहे की प्रत्येकाचा जसं ग्रहांचा नेचर आहे तसं त्याच्यामध्ये स्मेल आहे. ॲस्ट्रॉलॉजी नाही आहे, पण तुम्ही इथे येऊन प्रत्येक ग्रह आपले एक्सप्लोअर करू शकता आणि वेगवेगळा फ्रेग्रन्स घेऊ शकता. इंडियन क्लायमेटच्या हिशोबाने परफ्यूम बनवण्याचा प्रयत्न केला आहे, जो की 6 ते 8 तास तुम्हाला लॉंग लास्टिंग मिळते, कपड्यांवर अजून मिळते आरामशीर. तर हे सगळ्यात आहे. आपल्या ब्रँडचं नाव आहे सिग्मा स्टाईल. आपली वेबसाईट आहे sigmastyles.com आणि इन्स्टावर तुम्ही गेलात, सिग्मा स्टाईल परफ्यूम टाकलं की येईल आपलं अकाउंट. आणि हा एक्झिबिशन खूप ठाणेकरांची आम्ही उत्सुकताने वाट बघतोय. लवकर या आणि 19 तारखेपर्यंत हा एक्झिबिशन आहे.
मेरा नाम उत्पल बनर्जी है, मैं कोलकाता से आया है। ये आसाम का सिल्क, आसाम सिल्क है, इसके ऊपर कांथा वर्क किया हुआ है। ये देख लीजिए, होम वॉश है, घर पे धो सकता है, कलर भी फर्स्ट आएगा। इसका स्पेशलिटी है हैंड वर्क है पूरा साड़ी। इसमें और एक भी वैरायटी आएगा यही पीस में। ये सब ट्राइबल लोग बनाते हैं कलकत्ता का। ये देख लीजिए, ये कश्मीरी वर्क है, होम वॉश है, इसको भी होम वॉश है, कलर वगैरह फर्स्ट आएगा। ये आपको सॉफ्ट ढाका ही आएगा। घर पे बटर और हमारा ये साड़ी दोनों एक ही जैसा आएगा, इतना सॉफ्ट है कपड़ा। ये देख लीजिए, फुल वर्क है, हैंड वर्क आएगा पूरा साड़ी में। फिर आएगा आपको ये टिश्यू सिल्क, या भी नया नया डिजाइन है, शादी वेयर, पार्टी वेयर, किधर भी आप पहन के जा सकते हो। 100 ग्राम वजन होएगा, एकदम प्योर रियल चीज है। तो रेट भी एकदम रिजनेबल आएगा, रेट के लिए बेफिक्र रहिए। इसमें कलर आएगा, बहुत अच्छा अच्छा कलर है, एकदम कलर। अभी अभी नया माल आया है, इसमें 2-3 वैरायटी आएगा। इसमें ये आपको डिजाइन वाला आएगा, ये आपको बॉर्डर वाला में आएगा। फिर उसके बाद ये जूट वाला आएगा, जूट का डिजिटल प्रिंट, होम वॉश है, घर पे धो सकते हैं, कलर वगैरह फास्ट आएगा इसमें। ये ब्लैक साड़ी है, हैंडलूम में, हैंडलूम कॉटन सिल्क में आएगा ये वाला। ये आपको 1200 में आपको आ जाएगा आफ्टर डिस्काउंट। देख लीजिए, पूरा साड़ी में काम आएगा, ब्लाउज पीस के साथ आएगा। और ये वाला साड़ी है खादी में, ये तो आपका घर का लाइट बिल से भी कम में आपको साड़ी मिल जाएगा। 750 का आएगा, एक का 1000 है, दो का 1500 है, लेकिन हम 750 करके ही बेच रहे हैं। एक एक सिंगल सिंगल पीस भी 750 में मिल जाएगा। होम वॉश कलर गारंटी पूरा।
ये आसाम सिल्क के ऊपर ये वर्क वाला साड़ी आएगा, फुल वर्क आएगा ऐसा। आसाम सिल्क है, होम वॉश है, इसको भी घर पे धो सकते हैं। इसमें डिजाइन डिफरेंट डिफरेंस आएगा। मैं उत्पल बनर्जी है, मेरा स्टॉल है 2017 और ये संडे, कमिंग संडे लास्ट है इसका, 19 तारीख को लास्ट होएगा। जो भी चाहिए आप आ जाइए, लेके जाइए, कम से कम एक बार देख के जाइए मेरा स्टॉल में। क्वालिटी आपको A1 रहेगा, क्वालिटी के साथ हम कॉम्प्रोमाइज़ नहीं करता है। आप एक बार देख लीजिए। धन्यवाद।
नमस्कार, मी सविता कुलकर्णी, विविधा एंटरप्राइजेस ठाणे येथून आहे. आज आम्ही आहोत CKP हॉलला. आपली ग्राहक पेठ चालू आहे. 14 तारखेपासून ही ग्राहक पेठ सुरू झालेली आहे. 19 तारखेपर्यंत ही ग्राहक पेठ आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे 11 ते रात्री 9, सकाळी 11 पासून रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तारीख मी परत सांगते, 14 जानेवारी ते 19 जानेवारी आपण इथे आहोत CKP हॉलला. माझ्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत तुम्ही इथे बघू शकता. ह्याच्यावरती तुम्हाला कोकण प्रोडक्ट्स, मिलेट खाकराज हे असे बरेच प्रकार आहेत, तर तुम्ही प्रत्यक्षात इथे ते सगळे प्रोडक्ट बघा. इकडे जो आहे हा मल्टीग्रेन दलिया आहे, नाचणीचा रवा आहे, ज्वारीचा रवा आहे. त्याचबरोबर इकडे तुम्ही ढोकळ्याचे प्रीमिक्सेस आणि डोशाचे प्रीमिक्सेस बघू शकता, ज्याच्यामध्ये ज्वारी आणि नाचणीचे प्रीमिक्सेस आहेत मेनली. त्याचबरोबर भाजणीची चकली, स्पेशल ज्वारीची चकली आपल्याकडे आहे. त्याचबरोबर रोस्टेड आहेत आपल्याकडे, त्याच्यामध्ये ज्वारीचं रोस्टेड आहे, बाजरीचं रोस्टेड आहे, मल्टीग्रेन आहे, सोया रोस्टेड आहे. खाकऱ्यामध्ये आत्ता माझ्याकडे फक्त बाजरी मेथीचा अवेलेबल आहे, पण ह्याच्यामध्ये ज्वारीचा आणि नाचणीचा सुद्धा येतो. आणि याची विशेषता ही आहे की याच्यामध्ये गहू किंवा मैदा बिलकुल वापरलेला नाही. त्याचबरोबर आपल्याकडे ज्वारीच्या कुकीज आहेत, बाजरीच्या कुकीज आहेत, नाचणीच्या आहेत आणि खपली गव्हाच्या आहेत. याची पण विशेषता ही आहे की याच्यात मैदा नाही, कुठल्याही प्रकारे साखर वापरलेली नाही आणि त्याचबरोबर प्रिझर्वेटिव्ह नाही. साखरेच्या ऐवजी काय वापरले तर साखरेच्या ऐवजी आपण गूळ आणि साजूक तूप वापरले. प्रत्येकाचा फ्लेवर वेगवेगळा आहे, तर टेस्ट करायला तुम्ही जरूर या. त्याचबरोबर कोकणातले आपल्याकडे काही प्रोडक्ट्स आहेत. साजूक गीर गाईचं साजूक तूप आहे आपल्याकडे. वाळवणाचे प्रकार आहेत ज्याच्यामध्ये पोहा पापड, पोहा मिरगुंड, बटाटा मिरगुंड, त्याचबरोबर गव्हाची कुरडई जी आपल्या ह्याला लागते पानामध्ये, आणि त्याचबरोबर हात शेवई हा सुद्धा प्रकार आपल्याकडे आहे. हे सगळे प्रकार बघायला, चाखायला तुम्ही आमच्या ग्राहक पेठेला नक्की भेट द्या. आपली ग्राहक पेठ आहे 14 जानेवारी ते 19 जानेवारी CKP हॉलला आहे. सकाळी 11 ते रात्री 9 ही आपली वेळ आहे. Thank you.
Customer B handle करा सर. कस्टमर हँडल केलं उलट चांगला आहे ते आपलं. हे 70 रुपयाचं आहे.
चल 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 चल.
हिरवा नाही ना याच्यात? याच्यात हिरवा नाही ना?
कुठे इकडे का?
नाही हो, कलर नाही मॅडम.
कार्ड द्या आपलं.
नाही नाही. नमस्कार, माझं नाव राम होटकर. माझ्या कंपनी नाव आशा लेदर वर्कर आणि ग्राहक पंचायत आपलं ग्राहक पेठचं आपलं चालू आहे. 14 ते 19 तारखेपासून आहे, CKP hall. आणि आपल्याला टोटल सगळं प्युअर लेदरमध्ये आपल्याकडे कुठली वस्तू का लेदरमध्ये टोटल. हे लेदरचे प्रकार, हे नॅचरल, हे शीप लेदरमध्ये, हे बफे लेदरमध्ये आणि हे कलरचे लेदर, क्रोकोटाईल लेदर म्हणा, हे सगळे लेदर आपल्याकडे 30 रुपयापासून स्टार्टिंग चालू होतं. 30 रुपयाला लेदरचं आपल्याकडे. लेदर नाही म्हणून प्रूफ केला तर आपल्या 1 लाखाचं आपण बक्षीस ठेवून डायरेक्ट. हा ह्याच्यामध्ये आपण वाण देण्यासाठी आहे. हे 50 रुपयेवाला आहे, प्लस हे 70 रुपयेवाला आहे, प्लस आपल्याला हे 150 रुपयेवाला आहे, प्लस हे लेडीज वॉलेट आपल्याकडे ते 350 रुपयेवाला आहे, प्लस ह्याच्यामध्ये लेडीज वॉलेट शिपमध्ये 550 रुपये आहे. आता आपण नॅचरल बफे लेदरमध्ये जाऊ. आपण नॅचरल बफे लेदरमध्ये आपल्याकडे घ्यायला गेलात तर आपल्याकडून ना 300 पण स्टार्टिंग आहे. हा, हे 400 रुपयेवाला आहे, प्लस हे 450 रुपयेवाला आहे, हे 500 रुपयेवाला आहे. तर हे 500 रुपये हे नापा लेदरमधून. आणि चेनवाला आपल्याकडे हे सगळ्यात मागे 600 रुपये, जेंट्सवाले 200 ते 600 पसर आपल्याकडे आहे. आता आपल्याकडे लेडीज पर्स आपल्याकडे हे आपल्याला नॅचरल बफे लेदर मोरपंखी 2000 रुपये. त्याच्यामध्ये आपल्याकडे ना टोटल आपल्याकडे 9 कलर आहे याच्यामध्ये. हा लेडीज पर्स घेतला आपल्याला 2200 रुपयाचे आहे. हा लेडीज पर्स घेतला तर आपल्याला 1800 रुपयाचे आहे. प्लस हा लेडीज पर्स घेतला तर आपल्याला 1700 रुपयाचे आहे. प्लस हा लेडीज पर्सचा ऑफिशियल बॅग घेतला तर आपल्याला 2500 रुपयाचे आहे. प्लस हा लेडीज बॅग घेतला तर आपल्याला 2200 रुपयाचे आहे. हा घेतला 2000 रुपयाचे आहे. प्लस हा असे जर आपण लेडीज बॅग घेतले तर आपल्याला 3300 रुपये. त्याच्यात प्रत्येकामध्ये 7 कलर आहे आपल्याकडे प्युअर लेदर. प्लस आपल्याकडं हे शेप लेदरमध्ये घेतला आपल्याला हा 1200 रुपयाचा आहे, हे 1100 रुपयाचा आहे, हा 1300 रुपयाचा आहे आणि हे 1400 रुपयाचा आहे. हा शेप लेदरमध्ये. आता शेप लेदरमध्ये आपल्याला जर आपण सिलिंग बॅग घेतल्या 400 रुपये, हे 550 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये आणि 750 रुपये. आता हे जेंट्स सिलिंग बॅगमध्ये 1450 रुपये ते 1350 रुपये. आता हे लेडीज सिलिंग बॅग 1500 रुपये, हा 1450 रुपये, हा 1350 रुपये आणि आपला ते 3 चेनवाला आहे 1300 रुपये प्युअर लेदरमध्ये. आता आपण जर याच्यामध्ये जर बघितलं तर आता दुसरं गोष्ट आपल्या ऑफिस बॅगमध्ये हा ते 4500 रुपये हाय वर्षात जसं पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता असं इथे. प्लस ह्याच्यामध्ये आपल्याला ना हे ना लॅपटॉप प्लस गावी जाण्यासाठी 3300 रुपये. कलर प्रत्येक पीसमध्ये भेटेल. आता जर आपण जर हे सिंगल घेतले खाली सिंगल लॅपटॉप बॅग आपल्याला 2000 रुपये आणि हा जर सिलिंगमध्ये घेतला 1800 रुपये. आता आपल्याला लूज काटरी बॅग हा लूज क्वार्टर बॅग आपल्याकडे 32 रुपये. प्लस ह्याच्यामध्ये आपल्याला डबल बॅग 3800 रुपये वरती ट्रॉलीवाली. आणि हे आपल्याला लूज काटर बॅग आहे 4200 रुपये. प्युअर लेदर आहे. 10 वर्षाला कसं रपटप वापर काय होणार नाही. लेदर नाही म्हणून प्रूफ करायचं आपलं 1 लाखाचं बक्षीस ठेवलं. पापडे गेला, छिलका गेला तर नवीन पीस भेटणार चांगला. हा आपल्या ऑफिस बॅग आपल्याला हे 2500 रुपये. प्लस आपल्या आता हे छोटे छोटे आपण पाऊस हातात घेतो 250 रुपये. प्लस बघा आता हे आपण लेडीज बॅग 2500 रुपये आणि 2200 रुपये प्युअर लेदर आहे. आता आपल्या बेल्ट लेडीज बेल्टमध्ये आपल्याला लेडीज बेल्ट आपल्याला 350 रुपये. हा जेंट्स बेल्ट आपल्याला 400 रुपये आणि इटालियन बेल्ट आपल्याला 600 रुपये प्युअर लेदर आहे.
और जैसा भी कुछ भी है ना, मुरली भाई को बोलो.
हां, क्वांटिटी जास्त असेल ना तर कमी होतं.
कुरिअरने त्यांनी केलंय.
आता काय ते हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी लोक भरपूर घेऊन जातात. ते 550 रुपये.
नमस्कार, माझं नाव रुपाली शिंदे. माझं ब्रँड नेम आहे दुर्वा कलेक्शन. सुंदर असं आपलं CKP Thane इथे आपलं ग्राहक पेठेचं एक्झिबिशन लागलेलं आहे. 14 ते 19 तारीख लास्ट आहे, रविवारपर्यंत लास्ट आहे. टाईम आहे 11 ते 9 या वेळात तुम्ही व्हिजिट करू शकता. माझ्याकडे सुंदर असे लहान मुलांचे किड्सवेअरचं कलेक्शन, आपल्याकडे ट्रॅडिशनल किड्सवेअरचं कलेक्शन मिळून जाईल. साईज आपल्याकडे न्यूबॉर्नपासून ते 10 इयरपर्यंत अवेलेबल आहे. थोडं आता संक्रांत आलेली आहे, तर संक्रांतीसाठी स्पेशल असं लहान मुलांचे फ्रॉक्स, मुलींचे फ्रॉक्स बनवलेले आहेत. मुलांसाठी तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील साईजप्रमाणे, डिटेल्स फोटोप्रमाणे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. तर मी थोडंसं एक तुम्हाला झलक दाखवते की माझ्याकडे काय काय कलेक्शन आणलेलं आहे. सो दाखवायला सुरुवात करते. सुंदर असं न्यूबॉर्न लहान मुलीचं हे बघा, सुंदर आता संक्रांत आलेली आहे, तर संक्रांतीसाठी सुंदर असं लहान न्यूबॉर्नसाठी हा फ्रॉक आहे. कॉम्बिनेशन कलर्स ह्याच्यामध्ये आहे. सेम ॲज it is तुम्हाला ब्लॅकमध्ये पण थोडंसं पर्पल पोलकामध्ये कलेक्शन तुम्हाला मिळून जातील. असे छान असे पर्पल पोलका पण मिळतील. तसंच हे सिल्कमध्ये आहे, पण सगळ्यामध्ये तुम्हाला कॉटन लाइनिंग येईल फ्रॉकमध्ये. कारण की काही मुलांना टोचू नये ह्या उद्देशाने आम्ही सगळे हे फ्रॉक बनवतो. तसेच तुम्हाला इतर पैठणीमध्ये कलेक्शन्स पण मिळतील. तुम्ही बघू शकता हे आपलं कलेक्शन कसं आहे. लेडीजसाठी 10 वर्षापर्यंत फ्रॉक्स तयार आहेत.
अशा प्रकारचे पैठणीचे तसेच कुर्ती आहेत खणाचे आणि ह्याचे अशा प्रकारे. तसेच संक्रांतीसाठी सुंदर असे पर्सेस आहेत माझ्याकडे. खण आणि पैठणी याचे सुंदर अशा टोपी आहे. टोपी बघून घ्या, सुंदर अशी टोपी आहे, घालू शकता. पैठणीच्या पण आहेत आणि खणाच्या पण आहेत, तुम्हाला मिळून जातील असे. तसेच पर्सेस आहे, तोरण आहे, सुंदर असं तोरण आहे. तर अशा सगळ्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला स्टॉल नंबर B30 Durva collection इथे पाहायला मिळेल. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. सुंदर असं आपली ग्राहक पेठचं कलेक्शन लागलेलं आहे, एक्झिबिशन लागलेलं आहे. 14 ते 19 लास्ट तारीख आहे, तर सगळ्यांनी व्हिजिट करा. नमस्कार.
माझं नाव सेजल आहे. माझ्या ब्रँडचं नाव मस्त वस्त्र आहे आणि माझा स्टॉल आहे B27 CKP हॉलला. हे माझ्याकडचे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज दाखवते. हे असे नवीन पॅटर्न्स आहेत. हे सगळे 400ला आहेत. तो मागे जो येलो कलरचा लावला आहे तो एक 400. हे असे नवीन पॅटर्न आले, ते सगळे 400ला आहेत. त्याच्यानंतर हे असे लॉंग कुर्तीज आहेत कॉटनचे. ते सुद्धा सगळे 500ला आहेत. हे सगळे इथे ड्रेसेस ठेवले आहेत, ते सगळे 1300 पासून 2000ला आहेत. मागे जे सगळे कुर्तीज लावले आहेत ते 600, 700, 800, 1000 पर्यंत तुम्हाला मिळतील. तर माझ्या स्टॉलला नक्की विजिट करा.
सांगा.
हे सगळे जे मागचे ड्रेसेस लावले आहेत ना, ते तुम्हाला 600, 700, 800, 900, 1000, मॅक्सिमम 1500 पर्यंत येऊन जातील. Thank you.
नमस्कार, माझं नाव माधवी बाळापूरकर आहे. माझ्या बिझनेसचं नाव आहे समर्थ ट्रेडिंग. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत, इम्पोर्टेड आणि इंडियन ड्रायफ्रुट्स आहेत आमच्याकडे. हा जो पिस्ता आहे तो इराणचा पिस्ता आहे. अक्रोड आहे ते चिलीचे, केशर आहे, सगळ्या प्रकारचे डिहायड्रेटेड फ्रुट्स आहेत, सीड्स आहेत सगळ्या प्रकारच्या, वेलची आहेत आमच्याकडे, मध आहे. आणि आमचं हा हे हे मध आहे, ह्याच्यामध्ये फ्लेवर्ड नाही आहेत मध. हे तुळशी आहे, नीम आहे आणि ओव्याचा अर्क वगैरे त्याच्यात टाकलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा फ्लेवर्ड मिक्स केलेला नाही आहे. जिथे मधमाशांना हे करून त्याच ह्याच्यात फार्ममध्ये हे केलेलं आहे ते.
কি শাড়ি 19 তারিখ পর্যন্ত আছে।
अहमदाबाद सिल्क साडी आहे, कलर साडी आहे.
ये कांथा वर्क साड़ी है और ये मसलिन का है, ये हैंड प्रिंट डिजाइन का है, ये कंसार की है। और ये आएगा कोलकाता हैंडलूम साड़ी और ये टिश्यू के सिल्क है।
भाव भी बताइए, उसका भाव क्या है?
अच्छा,
हाँ, सबका भाव भी बताइए.
एक 1600 का है, ये आएगा 1400 का है, ये आएगा 1600 और ये आएगा 1700 का है, ये आएगा 1500।
हम्म. हम्म. हम्म.
टिश्यू में आएगा, ये आएगा 1500 का है, ये आएगा 1700 गया।
हम्म.
और इसमें आएगा ये कहेंगे ये जामदानी का है, ढाका जामदानी।
हम्म.
और ये लीलन है, लीलन का ये हैंड पेंट का है और टिश्यू का ये लीलन का है, ये है खादी स्टिच का है, ये आएगा कांथा वर्क है, ये मुर्शिदाबाद सिल्क साड़ी।
हम्म. हम्म.
देखिए ये आएगा खादी स्टिच का आएगा, इसका रेंज आएगा 1500 का है, ये आएगा 1500 का है। देखिए।
नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे. आपल्याकडे अशी छोट्या पाकिटांपासून सुरुवात आहे कॉटनमध्ये. अगदी 30 रुपयापासून सुरुवात आहे. आता हळदी कुंकूसाठी वाण वगैरे द्यायला 50 आहे, 75 आहे, असं सगळं वेगळं. मोबाईल पाऊच आहेत, हे असं कॉस्मेटिक वगैरे ठेवायला पाऊच आहेत, असे साडी कवर्स आहेत आपल्याकडे, हे असं ऑर्गनायझर आहेत, असे बॅग्स आहेत. अगदी 200 रुपयापासून आपल्याकडे बॅग सुरू आहेत. मग त्याच्यापेक्षा मोठी अशी कॉटनमध्ये रेंज वाढत जाते अशी. आणि इथे मोठ्या अशा शॉपिंग बॅग्स वगैरे आहेत अशा. आपल्याकडे हे साडी कवर्स आहेत, साडी कवर आहे, सिंगल साडी कवर आहेत, अशा नायलॉनमध्ये बॅग्स आहेत, फोल्डेबल, वारली प्रिंटिंगमध्ये आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, अशा कॉटनमध्ये स्लिंग बॅग्स आहेत आणि वेस्ट पाऊच आहे, कमरेचा पाऊच, असे सगळे व्हरायटी आपल्याकडे आहे. आता आपलं ठाण्याला CKP हॉलला एक्झिबिशन चालू आहे. हे 19 तारखेपर्यंत आहे, 19 जानेवारीपर्यंत आहे. तर आपल्याला काही हवं असेल तर आपण येऊन इथे शॉपिंग करा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे अर्पिता बने. माझं ब्रँडचं नाव आहे अर्पिता लड्डूस म्हणून. माझ्याकडे हेल्थ रिलेटेड लाडू मिळतात. जसं 50 एक प्रकारचे लाडू आहेत, जे साजूक तुपात आणि ऑर्गॅनिक जॅगरीमध्ये बनले. आयुर्वेदिक लाडू आहे, शेवग्याच्या पानांचा लाडू आहे खास. मी दाखवते तुम्हाला. शेवग्याच्या पानांचा आहे खास लाडू. त्यानंतर सगळ्या 7 सीडनी बनलेला लाडू आहे. खपली आहे, खपली लाडू आहे. त्यानंतर मिक्स ग्रेन आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे. पुन्हा बेसन रवा तर आहेत, राजगिरा आहे, अळीव लाडू आहे, मेथी आहे, डिंक आहे, अशा बरेच प्रकारचे माझ्याकडे लाडू आहेत. चकल्या आहेत माझ्याकडे 5 प्रकारच्या. नाचणी आहे, मूगडाळ आहे, भाजणी आहे, पालक आहे, गार्लिक आहे, चिप्स आहेत बेक केलेले. टोटली हे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे बेक आहेत चिप्स. तर तुम्ही असेही तुम्ही खाऊ शकतात किंवा जेवणावर याचा पापड म्हणून पण खाऊ शकतात. याच्यात हे नाचणी आहेत, बीटचे पण आहेत. त्यानंतर रोस्टेड सगळे चिवडे आहेत माझ्याकडे झिरो ऑइलमधले. त्यानंतर मुगडाळ शेव आहेत, लसूण शेव आहेत, साबुदाणा स्टिक्स आहेत, तिळगुळ लाडू आहेत, मुसळी आहे, असे बरेच प्रकार आहेत. तर आमचं हे एक्झिबिशन CKP हॉलला आहे, 14 ते 19 आहे, रविवारपर्यंत आम्ही आहोत. अवश्य माझ्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
नमस्कार, मी सरोज अरबोले. आम्ही CKP ग्राउंडला इथे एक्झिबिशन लागले हॉलमध्ये. आम्ही सगळ्यांना आमंत्रण करतो. हा माझा स्टॉल आहे लेडीज अंडर गारमेंटचा. त्याच्यामध्ये तुम्हाला 200 200चे ओजरी, चिकन आणि कॉटनचे 200ला एक एक ब्रा भेटणार. पॅडेड ब्रा 300ला भेटणार. स्पोर्ट ब्रा पण आहे याच्यामध्ये, ते 350पर्यंत आहे आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि कॉटनचे पॅन्टी पण आहे आणि सगळे व्हरायटी छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे आपल्याकडे. तुम्ही सगळ्यांना मी बोलवते की CKP ग्राउंडला या, हॉलला या आणि खरेदी करा. धन्यवाद. Thank you.